हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. डेलिव्हरीसाठी dress, gown, western outfit regular basis आपण वापरतो, पण कोणत्याही कार्यक्रमाला, लग्न समारंभात आवर्जून साडी नेसतो आणि अशा वेळेस या पाच प्रकारच्या साड्या तुमच्या वॉर्डरोबमध्ये असतील तर वेगवेगळ्या समारंभांना अशा प्रकारची साडी तुम्ही नक्कीच नेसू शकता. चला तर मग त्या पाच साड्या कोणत्या ते पाहूया. नंबर 1, पैठणी. पैठणी हा मराठमोळा साडीचा प्रकार तुमच्याकडे असायलाच हवा, कारण तुम्ही कोणत्याही मोठ्या कार्यक्रमांना जाताना, लग्न समारंभात पैठणी अगदी सुंदर तुमच्यावर उठून दिसते. आणि जर तुमच्याकडे छान रंगाची उठावदार पैठणी असेल ना, तर तुमच्या लुकला चार चांद लागतील. छान असे राणी colour, wine colour, red colour, teal colour, blue teal, green colour अशा डार्क रंगाच्या पैठणी साड्या खूपच सुंदर दिसतात, उठावदार दिसतात. अशा एखाद्या डार्क रंगाची पैठणी तुमच्याकडे असायलाच हवी. पैठणी साड्या या नेहमीच रॉयल आणि रिच दिसतात. नंबर 2, नारायणपेठ साडी. या साड्या दिसायला खूपच सुंदर दिसतात. या साड्या कॉटन बेसच्या असतात. या साड्या काही छोट्या काठाच्या असतात तर काही मोठ्या काठाच्या असतात. सिंपल पारंपरिक लुक देणारी ही साडी प्रत्येक ऑकेजनला तुम्ही वेअर करू शकता. या साड्या छानशा एलिगंट सोफिस्टिकेटेड लुक देतात. या साडीसोबत छानशी ज्वेलरी स्टाईल करून तुम्ही या साडीमध्ये लुक अधिक इन्हान्स करू शकता. नंबर 3, सेक्विन साडी. एखादी छानशी पार्टीवेअर साडी तुमच्याकडे असायलाच हवी. तुम्ही छानशी सेक्विन वर्कची साडी ट्राय करू शकता किंवा नेटच्या पार्टीवेअर साड्या येतात आहेत, त्यातील एखादी साडी तुमच्या वॉर्डरोबमध्ये तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. पार्टीवेअरसाठी, रिसेप्शनसाठी, कोणत्याही नाईट पार्टीसाठी तुम्ही अशा पार्टीवेअर साड्या स्टाईल करू शकता. नंबर 4, कॉटन साड्या. छान एलिगंट अशा कॉटनच्या साड्या तुमच्याकडे असायलाच हव्या. कॉटनच्या साड्या पूर्वी नेसल्या जायच्या, पण आता हा ट्रेंड परत आला आहे. यामध्ये सुंदर सुंदर पॅटर्न सध्या मार्केटमध्ये ऑनलाईन साईटवर अवेलेबल आहेत. यामध्ये बारीक काठपदर असलेल्या साड्या असतात, फ्लॉवर प्रिंटेड डिझाईनच्या साड्या असतात, प्रिंटमध्ये batik print, Warli print, Kalamkari print, bandhani print तुम्ही निवडू शकता. या कॉटन साडीमध्येही वेगवेगळे प्रकार आहेत. मलमल कॉटन, इरकल कॉटन या प्रकारात तुम्हाला छान कॉटन साड्या मिळतात. फॉर्मल इव्हेंटसाठी, नॉर्मल बाहेर फिरायला जाताना, लंचला जाताना, लग्न समारंभातही एलिगंट असे तुम्ही कॉटनच्या साड्या नेसू शकता. कॉटनच्या साडीसोबत छानशी स्टाईल केल्यावर तुम्ही सुंदरच दिसणार आहात. कॉटनच्या साड्या तुम्ही बऱ्याच ऑकेजनला वेअर करू शकता. नंबर 5, ऑर्गेन्झा साडी. लग्न समारंभात किंवा बर्थडे पार्टीला असेल किंवा कोणत्याही प्रकारची पार्टी असेल, तुम्ही ही साडी नक्कीच नेसू शकता. या साड्या दिसायला खूपच मॉडर्न, स्टायलिश आणि ट्रेंडी दिसतात. या साड्या नॉर्मली दिवसाच्या कार्यक्रमांसाठीही वेअर करता येतात आणि नाईट फंक्शनसाठीही वेअर करता येतात. त्यामुळे प्रत्येक ऑकेजनसाठी ही साडी बेस्ट आहे. यावर जर तुम्ही मोत्याचे दागिने स्टाईल केला तर लुक अधिकच रॉयल
आणि रिच दिसेल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.